नगरपालिकेने पाईपलाईन काम लक्ष्मी कंट्रक्शन ला दिले. काम पहा, गटारमध्ये पाईपलाईन जॉईट.
2 फूट मागं बी घेतला असं काय फरक पडला जॉईंट बुवा?
वाह रे वाह! संबंधित इंजिनियर, अधिकारी, ठेकेदार जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळत आहे. नगरपालिकेचे अधिकारी, ठेकेदार, इंजिनियर जबाबदार, जनतेचा आरोप. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी.
मी संजय वामनराव देशमुख, शनी मंदिराजवळील रहिवासी असून माझ्या घराजवळ मागच्या वर्षी नवीन पाईपलाईन झालेली असताना त्या पाईपलाईनचा जॉईंट हा मेन गटरमधूनच गेलेला आहे व मेन गटरमधून गेलेला असल्यामुळे तिथे चोकअप होतो आहे व त्या चोकअप झाल्यामुळे पावसाळ्यामध्ये आता माझ्या
तोच पाईप चोक, पाईप चोकअप करतोय,
स्वतःच्या घरामध्ये 2 फूट पाणी आलं होतं आणि त्या जॉईंट मेन सेंटरला असल्यामुळे गटरीच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तो जॉईंट चुकीचा आहे.
पाईपच गटर पण ब्लॉक करतोय.
त्याला एकतर तिथून काढून दुसरीकडे लावण्यात यावं किंवा त्याची काहीतरी रिपेरिंग वगैरे नगरपालिकेने किंवा आरोग्य विभागाने करावी किंवा ते गटरीवरचा तो पाईप काढून देण्यात यावा आणि आरोग्याच्या बाबतीत थोडंसं दक्षता घ्यावी बा, कारण लोकांचं पाण्याची पिण्याची सोय ती आणि त्या पिण्याच्या सोयीच्या जर कधी असं सेंटरमध्येच जर का जॉईंट असेल तर त्याच्यामध्ये गटरीचं पाणी जाण्याची दाट शक्यता आहे.
गटर पाईपच गटर बंद करतोय मला पाईपच. जातं जातं.
म्हणून नगरपालिकेने किंवा पाणी पुरवठा विभागाने त्याच्या काहीतरी त्याच्यावर विलाज काढावा आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करू नये, बस एवढं माझं म्हणणं आहे.
ही विनंती, नम्र विनंती. आरोग्याशी खेळ खेळ.